पत्नीला धमकावून जीवे मारण्याची धमकी देऊन पतीनं तीन मित्रांना बायकोवर बलात्कार करण्यास भाग पाडल्याची धक्कादायक घटना दौंड तालुक्यातील भरतगाव येथे घडली आहे. मागील 2 वर्षांपासून आरोपींनी महिलेवर अत्याचार केले असून पीडितेला सर्व असह्य झाल्यानंतर तिने यवत पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. त्यानुसार पती आणि त्याच्या तीन मित्रांविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी यवत पोलिसांनी चारही आरोपींना अटक केल्याची माहिती यवत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी दिली आहे. तक्रारदार महिला आणि तिचा पती भरत गावात राहिला असून 2023 पासून पतीनं आपल्या पत्नीला धमकावून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. त्यानंतर तीन मित्रांकडून जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडले. धमकीच्या भीतीनं तक्रारदार महिला सलग 2 वर्षांपासून गप्प बसली होती. मात्र महिलेस शारीरिक आणि मानसिक त्रास सहन न झाल्यानं तिने यवत पोलीस ठाण्यामध्ये धाव घेत आपबीती पोलिसांना सांगितली. त्यानुसार यवत पोलिसांनी महिलेच्या पतीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. त्यानंतर त्याच्या तीन मित्रांविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करत चारही आरोपींना अटक केली आहे. पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश माने तपास करतायत.